रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सध्या श्रावण महिना सुरू झाला आहे आणि श्रावणामध्ये सोमवारचे उपवास हे बहुतेक जण सगळ्यांचेच असतात. तर श्रावणामध्ये सोमवारचे उपवास करत असताना काही जण हा उपवास निर्जली करतात, काही जण दूध आणि फळे खाऊन करतात, तर काही जण उपवासाचे पदार्थ खाऊन करतात. श्रावणी सोमवारचा उपवास करत असताना आपण त्यामध्ये दूध फळे खाऊन उपवास करू शकतो. या दिवशी तेल, तिखट, मीठ खाल्लं जात नाही. तुम्हाला जर ते शक्य नसेल तर गोड साबुदाण्याची खिचडी करून खाऊ शकता. या उपवासाला वरीचे तांदूळ खाल्ले जात नाहीत. वरीपासून बनवलेला कोणताही पदार्थ खाऊ नये, ज्याला आपण भगर असे म्हणतो. तर या दिवशी वरवीचे पदार्थ खाऊ नये. वरी भगर या दिवशी उपवासाला चालत नाही. या व्यतिरिक्त आपण उपवासामध्ये फणस, त्यानंतर चिंच, जांभूळ अशी फळे खाऊ नये. या व्यतिरिक्त घरामध्ये उपवास नसला तरी वांग्याची भाजी या दिवशी चुकून देखील करायची नाही. या दिवशी मांसाहार घरात किंवा बाहेर करू नये. साबुदाण्याचे पदार्थ करून खावे. तुम्ही साध्या मिठाऐवजी सेंधव मिठाचा वापर देखील या दिवशी उपवासामध्ये करू शकता. संपूर्ण व्हिडिओ चॅनलवर आहे.